सो फायनली आमची गुढी तयार झाली. आता बाहेर जातो. या गेल्या वर्षी वारा सुटलेला म्हणून घरीच ठेव, आतमध्ये खिडकीत ठेवलेली, आता बाहेरच हे करतोय. हां, फुलांचं पण बरोबर आहे. इकडे टेन्शन नाही. चला ना, बरोबर. तिथे पाठ ठेवायला लागेल ना. नमस्कार मंडळी, आणि आज आहे पाडवा. पाडव्याचा शुभ दिवस आहे आणि आज पण आमच्या घरी गुढीपाडवा आहे. सचिन सकाळी गाडी सर्व्हिसला द्यायला गेले, ते पण आता आलेत आणि तेच आता ग- देवाची पूजा वगैरे करता येईल. तोपर्यंत मी बाकी सगळी तयारी करून ठेवले, म्हणजे जो अं, साडी लागते या सगळं साहित्य पूजेचं असतं, सगळं काही करून ठेवलं आहे. हा इथं हार आहे आणि ही साडी मी आधीच फोल्ड करून व्यवस्थित पिनअप करून ठेवले तिला, कारण त्यांना व्यवस्थित लावता नाही येईल त्यासाठी. आणि बाकी देवाची भांडी वगैरे पण अं, मी तशीच काढून ठेवलीत पूजेसाठी. सचिन देवाच्या आधी पूजा करून घेतील, नंतर मग पाडव्याची तयारी करू. दर्श झोपलाय जरा, त्याला बरं नाही वाटत, तर रात्री पण लेट झोपलाय आणि त्याला मामी नाही हलवत आहे आता, त्याला तशीच ठेवत आहे. हां, आणि हे आमच्या कामी आलेलं गंगाजल. आता भारतामध्ये कुंभमेळा झाला ना, तर तिथून सचिनचे सी ओ आहेत, तर त्यांनी आणून दिलेलं आहे आम्हाला. आणि त्या कळश माझ्याकडे स्टीलचा आहे. आता ज्यावेळेस भारतात आम्ही जाऊ ना, त्यावेळेस मी नक्की घेऊन येणार तांब्याचा. माझ्याकडे कळशे पण दोन आहेत तांब्याच्या भेटलेल्या छोट्यावाल्या, जी मी तिकडे करायची, पण मी आईला सांगून ठेवलं की मला तांब्याचातला हे ठेवू, गडा ठेवू म्हणून. जेवण पण झालंय, डाळ झाले, भात झाले, भाजी पुऱ्यांना पीठ लावून ठेवलंय, खीर पण थोडीशी बनवणार आज गोड म्हणून. आपला गोडाधोडाचा सण आणि सण असल्यावरती गोड बनल्याशिवाय राहत नाही, थोडं का होईना पण गोड घरी बनवायलाच पाहिजे. नऊवारी नेसायची आहे पण मी अजून काढले नाही. सचिनना पण काल उशीर झाला ऑफिसमध्ये, परत मंथ एंड आहे तर परत गेले. सेल्समॅनचा राहिलेला <laughs> टार्गेट पुरं नव्हतं झालं तर पुन्हा गेलेले. मग आमचा राहिलं तिथून सचिनच्या मित्रांकडे गेलेलो. तो इथं बॅग आहे, ते काय माझ्या नेण्यासारखी नाही, सचिन आता काढतील. त्याचबरोबर मी थोडीशी सण असला की निघायला तर पाहिजे, त्यासाठी थोडीशी हे दागिने काढलेत मी.
आणि बाकी रांगोळी तुम्हाला दाखवते मी, छोटूशी काढली ती रांगोळी आपली छोटूशी. इथंच हे करणार आहे बाहेर. मागच्या वेळेस भरपूर हवा सुटलेली म्हणून इथं टाळलं मी. आणि दारासमोरची रांगोळी, तोरण आहे दिवाळीचा.
का रिंकू निघालीस का?
निघाले निघाले.
किती टा किती टाइम?
बायकांना निघायला टाइम लागतो, पण तो सण असल्यावरच रे निघायला.
हो पण किती?
असं नॉर्मली कोण निघतं नाही इकडे, तर साडी तशी पण नेसायला मग भेटत नाही.
ते तर बरोबर आहे साडी.
सण म्हणजे आपल्या सणाला तर नेसतच, मी नाही सोडत असं नाही. सो फायनली मी निघाले. कशी वाटते?
हा मस्त एकदम छान.
मराठमोळा मराठमोळा मराठमोळा.
हा
लग्न, लग्नाची नवरी, परत लग्न करायचा.
मस्त दिसतेस छान. हम्म. <laughs> दर्श बघतोय बघ.
नाही, दर्श नव्हता लग्नाला ना आपल्या.
<laughs> हा म्हणून.
हा जा तू, पण तुला बरं नाही, ताप आलाय ना म्हणून तुला मी उठवली नाही. दर्श पण माझ्या बरा नाही, तर मग ब्रश करायला चाल.
आधी पहिला ब्रश कर.
हा ब्रश कर, नंतर मग जा. मला सांग आधी, आधी इकडे बघ, आधी मी कशी दिसते सांग. नवरी दिसते लग्नाची. मग परत आपण लग्न करायचं पप्पाने मी, तू पण असशील मग फेरे घेताना गोल, तू पण फिर मग. ठीक आहे ठीक आहे, नाही करायचं, जा मग जा. बांगड्या बरोबर आहे त्याच्यात मॅच. त्या बांगड्या एवढ्याच आहेत फक्त, या बांगड्या मी या फक्त घातल्या. मी इस्त्री नवऱ्याला करायला सांगितली, त्यांनी जीवावरती सगळा काही केला नाही. आता काय बोलणार. काल म्हटलं सगळा काढून ठेवूया कपडे बिपडे इस्त्री करून, त्याला काम आलं तर ऑफिसला गेला. आमचं असंच आहे नेहमी. सो फायनली टी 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 गजरा ना चांगली सर. सो फायनली आम्ही दोघं जण पण निघालो, दोघांनी मॅचिंग केलंय, पिवळं कलर घातलं, येलो येलो डटी फेलो झालो आम्ही. आणि हो, आपल्या हिंदू नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा, शुभ गुढीपाडवा.
माझ्याकडून मग सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आणि आमचा muscatमध्ये गुढीपाडवा तिसरा आहे, तिसरं वर्ष आमचं हे आल्यापासूनचं. आणि सचिन बरोबर पण लग्न, लग्नाला दहा वर्ष होतील या मेमध्ये, पण आता द सचिन बरोबर पण हे तिसरं वर्ष आहे गुढीपाडव्याचं. तर बाकी सगळी तयारी झाली, आम्ही निघालोय. सचिनला थोडं ऑफिसला जावं लागलं, त्याची गाडी पण द्यायची होती. तर आता गुढीपाडव्याला म्हणजे गुढी उभारायचीच आम्ही आता सुरुवात करतोय. चला बरं,
दोन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ.
चीन गुढी उभारायला घेते, परत ऑफिसला जायचं आहे, काम पण आहे, सगळ्याच गोष्टी आहेत. एक स्वस्तिक काढ झाला ना. हां मसाला.
बरंच हे केलं. काठ्या मोठ्या नाही मिळत आहे. होती एक, ती दर्शनी नेलाने मोडली त्याच्या मित्राने. मग जे आहे ते आता हे करतंय. ती ती आतमध्ये टाक, तो आतमध्ये टाक. चला ना, बरोबर तिथे पाठ ठेवायला लागेल ना. सो फायनली आमची गुढी तयार झाली. आता बाहेर जातो. या गेल्या वर्षी वारा सुटलेला म्हणून घरीच ठेव, आतमध्ये खिडकीत ठेवलेली, आता बाहेरच हे करतोय. हां, फुलांचं पण बरोबर आहे. फुलं मिळत नाही त्याच्यामुळं जास्त काही नाही. एका माणसाकडे आम्ही मागितली, हॉटेल आहे तिथे, त्यांनी थोडीशी फुलं दिली, नशीब भेटली. इथं मार्केटमध्ये मग मार्केटमध्ये पण नाही ना सचिन भेटत, नाही भेटत, मग तेच प्रॉब्लेम होतो.
इकडे बघ.
हा, दोन्ही लाव. वाद जरा पुढं कर, वारा सुटलाय मला वाटतं त्याच्यामुळं. इकडे टेन्शन नाही, वाडा वारा बिरा आला तर पडणार पण नाही, बरोबर ना?
आपण घे.
<laughs> तू दिसत नाहीस.
मग.
सो फायनली आता आमच्या घरची गुढी उभारून झाली. साडे दहा पावणे अकरा झाली, थोडा उशीर झाला पण छानपैकी झाली.
फुलं पण भेटली जास्वंदीची पण पूजेसाठी आणि झेंडूची लास्ट टाइम नव्हती भेटलेली, मग कनेरीचाच आम्ही हार हे केलेला. आता जेवणाची तयारी बाकी आहे, कारण सचिनला परत ऑफिसला जायचं आहे. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा आमच्या परिवाराकडून.
आणि माझ्याकडून पण सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> हॅपी पाडवा. दूधवाला तो कसा बेसनला असा आपण टाकला ना की तो हे होतो काय,
हम्म. हम्म. मग कुठला ते चांगलेवाले पाहिजे?
हा म्हणजे मिल्कवाला म्हणजे एकदम जरा कठीणवाला असतो ना, कडक, हा म्हणजे डीप झालं एकदम हे नाही झालं तर ठीक आहे, ठीक आहे.
मिल मिल्कवाले. हा, एकदम कडक म्हणजे असे पाहिजे. मग तो एकच पॅकेट घेतो ना चांगला मोठावाला किंवा मीडियम साईजचा.
पुरी बनवतोय, भाजी बिजी आहे, भात पण आहे आणि खीर संध्याकाळी संध्याकाळी परत इफ्तारी आहे, तर तिथं जायचा. तीच आमची चर्चा झाली. मी विचार केला की चीज ब्रेड पकोडा बनवायचा, तर सचिनची गाडी सर्व्हिसला गेली त्याच्यामुळे कुठं जाता आला नाही. तर तेच आता आमची चर्चा चालली की संध्याकाळी काय बनवून घ्यायचं. मला वाटतं झोप लागली तर उठवायचं नाही असं म्हणणार आहे की काय. मग संध्याकाळी नाही, तू नाही तू आता जाऊन बनवून येशील ना, मग ते दिलं
मी जाऊन आता रेडी करून येतो आणि त्यांना मितेशला सर्व बोलतो की बाबा रेडी करून तुझ्या टेबलवरती प्रिंट वगैरे देऊन ठेवले, मग तो त्याचा काम चालू करेल तोपर्यंत मी तिथे पोचेन ना.
हां ते लोडिंग होईल ठीक चालेल. मग म्हणजे आता परत जाऊन तू प येशील, परत जाशील, ठीक आहे.
किंवा आपण सोबतच जाऊ जाताना.
पण मग तो बनव बनवणार कधी, मग तो पण प्रॉब्लेम आहे.
हां, बनवायचं पण कधी, किंवा मी जाताना तुम्हाला उठवून जाईन, तोपर्यंत रेडी करा आणि तिकडून नंतर डबल पुन्हा न्यायला येईन मी.
तो पण आहे बरोबर. जेवून घेऊ शैलेश भाई येईपर्यंत, म्हणजे कसं तू पण मोकळा झालास की आज पिल आलास ऑफिसवरून की मग थोडा आराम केलास तर परत निघशील ना चार वाजेपर्यंत.
हम्म. हम्म.
इथे गोकुलमध्ये त्या पण पुऱ्या मस्त होत्या ना, छान होत्या एकदम. जेवायला बसलो, जेवायला या. जेवायला काय सचिन?
व्हेज.
डाळ, व्हेज डाळ आहे, शेंगा आहेत त्याच्यात, ही कांद्याची बटाट्याची भाजी आहे, पुरी आहे, तो भात आहे तिथं पुलाववाला.
आज पाडवा आहे ना. भाजी, पुरी, पुलाव
दर्श आमचा खेळायला गेला. मंडळी गुढीपाडव्याला आमच्या घरी जेवायला आहे. आम्ही आता जेवायला बसतोय. दर्श माझा थोडा खाऊन गेलाय बाहेर, त्याला ताप भरलेला आहे, त्याचा ताप पण मुतलाय ओठावरती, त्याला उशिराच उठवली. सगळ्यांचे कॉलवर कॉल येते, फोटो टाकले तर की दर्श कुठे आहे, दर्श कुठे आहे. तर दर्श झोपला होता आणि नंतर मग उठला तर त्याला मूड नाही आहे ना आंघोळ करण्याचा ना काय. मग मी त्याला काय ताप आहे असल्यामुळे मी त्याला काय बोललेच नाही, बोललो ओके राहू दे चल. आणि सणवार असला की मुला नुसतीच अशीच आजारी पडतात, नुसती चिरचिर.
आणि नुसती चिरचिर.
त्याचं तसंच असतं, ताप येऊ का म्हणजे ई ई ई ई नुसता अंगाजवळ असा खटकून नुसता बसेल. आता आता त्याचा मित्र आला ना समोरून केरलावाला, तर तो त्याच्याबरोबर खेळायला गेला आणि आम्ही आता दोघं जण पण जेवायला बसलोय. तर तुम्ही पण जेवायला या.
आणि सचिनना आता जायचं आहे ऑफिसला, त्याच्यासाठी लवकर लवकर हे केलं, तरी पण साडेबारा झालेत. संध्याकाळी परत इफ्तारी आहे, तो इफ्तारीचा आपण प्रिपरेशन विचार करतोय पकोड्या वडा बनवायला, पण बघूया. असं झालं की रात्री पण आम्ही लेट आलेलो, दुसरीकडे गेलेलो, तिथे पार्टी होती, तर तीन झोपेपर्यंत चार वाजलेच आम्हाला. आणि मग सकाळी पुन्हा लवकर उठायला, कारण आजची तयारी तरी पण बाकी सगळे करून ठेवली. माझ्या साडीला इस्त्री राहिली होती, ती सचिनना फक्त मारायला सांगितली. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या Oman सिरीजमध्ये बरेचसे आणखीन ब्लॉग येतील. आता ईदची सुट्टी तर चालू झाले आजपासूनच, तर वेगवेगळ्या दिवशी कुठं कुठं जाणार तो बघूया. एक दिवसाची वस्ती आहे टेंटमध्ये, तर तो पण तुमच्याबरोबर आम्ही <laughs> शेअर करू. सो बाय बाय, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटू नवीन ब्लॉगसोबत.